विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या गुरुशिष्य अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत बोर्ड परीक्षेची होणारी तोंडी परीक्षा. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या इंग्रजी व मराठी हे जे भाषा विषय आहेत या भाषा विषयांचा असणारा लेखी पेपर आहे हा ऐंशी गुणांचा होतो आणि जी तोंडी परीक्षा असते ओरल एक्झाम ती वीस गुणांची असते. तर या असणाऱ्या मराठी विषयाच्या तोंडी परीक्षेबद्दल आपण चर्चा करतोय. आपण पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ओरल एक्झाम याच्याबद्दल आपण माहिती घेतली होती. तुम्हाला तोही व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथनं तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. या तोंडी परीक्षेमध्ये मराठी विषयाच्या आपले दोन कौशल्य तपासले जाणार आहेत, श्रवण कौशल्य व भाषण कौशल्य. श्रवण कौशल्य असणार आहे दहा गुणांसाठी आणि भाषण कौशल्य असणार आहे दहा गुणांसाठी. यामध्ये पहा मित्रांनो, आपण या असणाऱ्या पूर्ण व्हिडिओमध्ये या कौशल्यांबद्दल माहिती घेणार आहोतच, त्याचा जो असणारा फॉर्मॅट आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर एक नमुना प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका सुद्धा आपण पाहणार आहोत. तर पहा, श्रवण कौशल्य व भाषण कौशल्याचे दहा दहा गुण, एकूण वीस गुणांची असणारी परीक्षा. या श्रवण कौशल्यामध्ये आपली जी असणारी तोंडी परीक्षा आहे ती कशी होणार आहे पहा. तर आपल्याला एकूण पाच प्रश्न असणार आहेत दोन दोन गुणांसाठी. याच्यामध्ये पहिला प्रश्न असणार आहे श्रवण कौशल्यामध्ये शब्दलेखन. याच्यामध्ये एकूण शब्दसंख्या असणार आहे चार. शिक्षक जे आहेत ते आपल्याला चार शब्द बोलतील, ते चार शब्द आपण न चुकता व्यवस्थित ऐकून ते लिहायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मराठीचा पेपर असल्या कारणानं एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घेतली पाहिजे पाहिजे की आपण शब्द लिहित असताना कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये व्याकरणात्मक दृष्टिकोनातून चुकी नको. काना, मात्रा, विलांटी, उकार, अनुस्वार यांसारख्या कुठल्याही प्रकारच्या आपल्याकडनं मिस्टेक्स, चुका व्हायला नको. इकडे शब्दलेखन किंवा वाक्यलेखन करत असताना आपलं जे असणारं लेखन आहे ते शुद्ध लेखनासारखं व्याकरण दृष्टिकोनातून ते बरोबर असलं पाहिजे. शब्दलेखन करत असताना, वाक्यलेखन करत असताना किंवा पूर्ण आपला असणारा श्रवण कौशल्याचा हा पेपर आहे हा लिहित असताना या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. शब्दलेखनासाठी एकूण शब्दसंख्या चार असणार आहे, दोन गुणांसाठी चारही शब्द न चुकता व्यवस्थित आपल्याला लिहायचे आहेत. ते कसे लिहायचे याची असणारी एक जी काही नमुना उत्तरपत्रिका आहे ती सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर दोन गुण हे झाल्यानंतर पुढील दोन गुण आहेत. दुसरा प्रकार वाक्यलेखन.
या वाक्यलेखनामध्ये आपल्याला दोन वाक्य शिक्षक बोलून दाखवणार आहेत, वाचून दाखवणार आहेत. आपल्याला फक्त ऐकून न पाहता फक्त ऐकून ते वाक्य जे आहे ते त्यांच्याकडे असतील, ते फक्त वाचून दाखवतील. आपल्याला ते केलेलं वाचन ऐकून दोन वाक्य आपल्याला व्यवस्थित लिहायचे आहेत. इकडे सुद्धा कॉमा असेल, फुल स्टॉप असेल, स्वल्पविराम असेल, पूर्णविराम असेल, हे सर्व पाहून आपल्याला लिहायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे एक वाक्प्रचार अर्थ व वाक्यात उपयोग, दोन गुण. वाक्प्रचार एकच वाक्यप्रचाराचा अर्थ व वाक्यात उपयोग लिहून आपल्याला ते वाक्य पूर्ण करायचं आहे दोन गुणांसाठी. चौथा प्रश्न आहे पारिभाषिक शब्द. इकडे भाषिक शब्द आहेत त्यांचं आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं ट्रान्सलेशन म्हणजे आपल्याला त्याचं भाषांतर करायचं आहे. पारिभाषिक शब्दांचे आपल्याला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये असणारे जे शब्द आहेत त्यांचे शुद्ध मराठीमध्ये त्यांचं भाषांतर करायचं आहे. असे चारपैकी दोन फक्त आपल्याला लिहायचे आहेत दोन गुणांसाठी. त्याच्यानंतर आपल्याला सारांश लेखन लिहायचं आहे. एखादा छोटासा असणारा एक्स्ट्रॅक्ट आहे, छोटासा असणारा पॅसेज आहे, एक उतारा, तो उतारा असेल किंवा एखादी कविता वाचून दाखवली असेल तर त्याचं सारांश लेखन करायचं आहे एक पाच ओळींमध्ये दोन गुणांसाठी. अशा प्रकारचे श्रवण कौशल्यामध्ये एकूण पाच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील. प्रत्येक असणारा प्रश्न दोन दोन गुणांसाठी आहे. अशा प्रकारे आपल्याला हे श्रवण कौशल्यावरचे प्रश्न आपल्याला लिहायचे आहे, त्यांची उत्तरं लिहायची आहेत, चुकी करायची नाही. हे होते दहा गुणांसाठी. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचं आपलं असणारं कौशल्य आहे भाषण कौशल्य. या भाषण कौशल्यामध्ये दोन वेगवेगळे भाग आहेत. एक पहिला आहे नियोजित आयत्या वेळीचा विषयावर भाषण, पाच गुण. दुसरा आहे पाठ्यपुस्तकातील कविता, अभंग, ओवी, काव्यानंद, अन्य कविता, पाच गुण. मग यातील पहिला आहे नियोजित किंवा आयत्या वेळीचा विषय. या विषयावर आपल्याला भाषण करायचं आहे. तुमच्या असणाऱ्या ओरलसाठी जो एक्झामिनर आहे, जे शिक्षक आहेत, ते आपल्याला एखादा आयत्या वेळेस एखादा विषय देतील, त्या विषयावर आपल्याला भाषण करायचं आहे. मित्रांनो, तोंडी परीक्षेमध्ये मार्क्स मिळवायचे असतील तर आपण आत्मविश्वासानं बोलायला हवं, आपल्या तोंडी परीक्षेला सामोरं जायला हवं. आपण ती तयारी करणं गरजेचं आहे. तयारी केल्यानंतर आपल्याला चांगले मार्क्स मिळतील. आणि म्हणून तुम्ही एखादा जो विषय असेल त्याची तुम्ही अगोदरच तयारी करून ठेवा, त्याच्यावर भाषण तयार करून ठेवा. तुम्हाला एक साधारणतः तीन ते चार मिनिटं, पाच मिनिटं बोलता येईल एवढ्या विषयावर, त्या विषयावर एवढं पाठांतर करा किंवा त्या विषयावर तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तेही कसं अत्यंत आत्मविश्वासाने. त्याचबरोबर इथे आयत्या वेळेसचा एखाद्या वेळेस तुम्हाला शिक्षक आयत्या वेळेस एखादा विषय देतील, त्याच्यावर तुम्ही बोलू शकता किंवा नियोजित तुम्ही अगोदर जो पाठ केलेला आहे त्याच्यावर बोलू शकता. याला पाच गुण आहेत. आणि शेवटचे पाच गुण आहेत पाठ्यपुस्तकातील कविता, अभंग, ओवी.
किंवा काव्यानंद किंवा इतर कविता, कुठली अन्य कविता असेल ती आपली आपण पठित करायची, पाठांतर करायचे आणि पाठांतर करून आपण ती बोलायची आहे पाच गुणांसाठी. मग पाठ्यपुस्तकातील, आपल्या पुस्तकातील, बारावीच्या पुस्तकातील, अकरावीच्या पुस्तकातील एखादी कविता घेतली तरी चालेल, एखादा अभंग घेतला तरी चालेल, एखादी ओवी जरी घेतली तरी चालेल, किंवा काव्यानंद, अन्य कविता या पाठांतर केलेल्या तुम्हाला तिथे बोलून दाखवायच्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो भाषण कौशल्य आहे हा पाठांतर केल्यानंतर तुम्हाला इथे पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतील. अशा प्रकारे एकूण तुमची वीस गुणांची असणारी जी परीक्षा आहे ती वीस गुणांची परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर आपण हा जो असणारा प्रश्नपत्रिकेचं पूर्ण असणारं जे स्वरूप आहे ते पाहिल्यानंतर आपण एक नमुना प्रश्नपत्रिका आहे, उत्तरपत्रिका सुद्धा तीच आहे, त्यातच उत्तरपत्रिका आहे, ती आपण पाहूया. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. श्रवण कौशल्य पहिलं कौशल्य आहे, त्याच्यामध्ये बघा एक शब्द लेखन दिलेले आहेत, आपण शब्द लिहिलेले आहेत अभिमान, पराक्रम, शतगुणित, अवास्तव. बघा कुठल्याही प्रकारची चुकी न करता व्यवस्थित प्रेझेंटेशन करून जागा सोडून तुम्हाला लिहायचंय. दुसरा प्रकार दिलेला आहे वाक्यलेखन. काय आहे वाक्य पहिलं दिलेलं, वाहनांचा वेग अनावर झाला तर आरोग्याची हानी होते, असं ते वाचून दाखवणार, आपल्याला ते वाचलेलं ऐकायचं आणि लिहायचं आहे. दुसरं वाक्य दिलेलं आहे महाराष्ट्राची कीर्ती आश्चर्यकारक व अभिमानास्पद ठरली आहे. वाक्य संपल्यानंतर शेवटी आपण पूर्णविराम दिलेला आहे. कुठे वाक्यामध्ये स्वल्पविराम अल्पविराम आला असेल तर तो आपण दिलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वाक्य लिहिणं अपेक्षित आहे. वाक्यलेखन झाल्यानंतर तिसरा प्रकार आहे शब्दार्थ लेखन. बघा दिलेला आहे शब्दार्थ असूया, द्वेष, दुसरा देह, शरीर, तिसरं दिलेलं आहे भव्य, प्रचंड आणि चौथा दिलेला आहे नुरे नसते. अशा पद्धतीनं तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे पारिभाषिक शब्दांसाठी मराठी संज्ञा. डायग्नोसिस याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन आहे रोगनिदान. ॲग्रीमेंट याला मराठीतून आपण करार म्हणतो. सिव्हिल लॉ याला मराठीतून आपण दिवाणी कायदा म्हणतो आणि सिव्हिल डिफेन्स याला आपण नागरी संरक्षण म्हणतो. चार दिलेले त्याच्यापैकी आपल्याला दोन लिहायचे असतात. आणि पाचवा आहे माहिती सारांश मध्यवर्ती लेखन. कुठला एखादा उतारा वाचल्यानंतर, एखादी कविता वाचल्यानंतर तो उतार्यावर आपल्याला काय करायचं आहे, सारांश लेखन करायचं आहे. त्याला आहे दोन गुण. अशा प्रकारे श्रवण कौशल्यावरची उत्तरपत्रिका पाहिली. त्याच्यानंतर आपण पाहूया भाषण कौशल्य. तर भाषण कौशल्यावर बघा नियोजित विषय किंवा आयत्या वेळच्या विषयाच्या भाषणाचे विषय दिलेले आहेत. आजची युवा पिढी असा विषय असू शकतो, मराठी मायबोली असा विषय तुम्ही घेऊ शकता, पुस्तके आपली मार्गदर्शक किंवा माझा आवडता नेता, माझं कॉलेज, माझं महाविद्यालय, विद्यालय अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे विषय तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर एक चार ते पाच मिनिटं तुम्हाला बोलायचं आहे. आणि दुसरा जो पाच गुणांसाठी आहे कविता पठण किंवा काव्यानंद किंवा एखादा भारूड तुम्ही पाठ करून तो तुम्हाला तिथे काय करायचा आहे, सादर करायचा आहे. सादर करत असताना, कविता वाचत असताना, कविता जी पठण केलेली आहे ती बोलत असताना तिचं सादरीकरण व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण की सादरीकरणाला सुद्धा मार्क्स आहेत. अशा पद्धतीनं मित्रांनो मराठी भाषेच्या तोंडी परीक्षेची तयारी करा.
व्यवस्थित पाठांतर करून जा, तिथे व्यवस्थित कॉन्फिडंटली आत्मविश्वासानं सर्व सादर करा. आपल्या सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.